Hello, good morning friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, आज आहे संडे आणि पहाटेच्या पहाटेच्या नाही, पहाटेचा म्हणायची सवय लागली मला, पण सकाळच्या वाजलेल्या आहेत सात. आणि तसं तर ना मी पहाटे पाचला उठली होती, पण माझं ना व्हिडिओचं काम थोडंसं बाकी होतं. काल राखी पौर्णिमा होती ना, त्यामुळं मग कालचा जो व्हिडिओ बनवला होता, शूट केला होता, त्याला एडिट करायचं काम बाकी होतं. आणि पाचला उठले मी पहाटे आणि मग ते अगोदर मी ते काम पूर्ण केलं, कारण की मी बाकीच्या कामामध्ये लागले ना मग मग ते एडिट करायचं काम राहून जातं आणि मग माझा व्हिडिओ जो आहे तो अपलोड होत नाही आणि गॅप पडतो. मग त्यामुळं मग मी ना अगोदर इम्पॉर्टंट माझं काम केलं, म्हणजे पहाटे पाचला उठले आणि माझा व्हिडिओ एडिट केला. आणि आत्ता वाजलेले आहेत सात. तर आता मी आंघोळीची तयारी करते. तर आंघोळीला पाणी ठेवलं आहे गरम व्हायला. आणि आता पाणी गरम झाल्याच्या नंतर त्यांसाठी आणि साहेबांसाठी बनवणार आहे पास्ता नाश्त्यामध्ये, कारण की ना भरपूर दिवसापासून अनुताई म्हणत होती की मला पास्ता खायचा आहे, पास्ता बनवू का, पण मी तिला ना बनवायला देत नव्हते पास्ता. पण आता म्हणलं बऱ्याच दिवस झालं ती मागत होती, त्यामुळं आज संडे स्पेशल आहे, त्यामुळं बनवावं म्हणलं नाश्ता. आणि आता सध्या ना हे तिघंजणं पण झोपलेले आहेत बाहेर, तर ते झोपलेत तोपर्यंत मी आंघोळ करून घेते आणि पास्ता बनवते. तर फ्रेंड्स, आज संडे आहे आणि त्यामुळं आमच्या घरामध्ये बघा अजूनसुद्धा झोपलेलेच आहेत सगळेजणं. तर सात सव्वा सात झालेले आहेत आता आणि तरीसुद्धा अजून कोणी पण उठत नाही. आणि प्रत्येक संडेला ना साहेब मात्र स म्हणजे लवकर उठत असतात, दुपारी झोपतात पण सकाळी लवकर उठतात. पण ह्या बारीला ना साहेब पण भरपूर उशिरा उठले, म्हणजे साडेआठ वाजता उठले ते. आणि इथे मी एकटीच उठलेली होती, तर मी पटकन बेडरूमचं सगळं आवरून घेतलं पसारा, त्यानंतर आंघोळ वगैरे केली. आणि हॉलमधलं तर आवरायचं बाकी होतं, कारण की सगळेजण झोपलेली होती त्यामुळं. तर आता इथे आंघोळ वगैरे होईपर्यंत फक्त एकटा वैभवदादा उठलेला होता आणि त्याचं चालू होतं ब्रश वगैरे करणं. तर इथे ना मी पास्ता बनवण्यासाठी हे बघा हे पॅकेट म्हणजे पास्त्याचं आहे. तर रेशन भरल्यापासून ते ओपन केलंच नव्हतं, आज फर्स्ट टाईम ते ओपन करणार आहे. आणि मी ना पास्ता पहिल्यांदाच बनवत होते, त्यामुळं मला माहितीच नव्हतं पास्ता कसा बनवायचा, ते अनुताईच बनवत असते कधी पण. पण आज म्हणलं सगळ्यांना सरप्राईज द्यावं पास्ता बनवून, कारण तिघांना पण त्या भरपूर पास्ता आवडतो. वैभवदादा तसं तर खातो, त्याला काही जास्ती आवडत नाही, पण अनुष्काच्या पप्पाला आणि अनुष्काला भरपूर पास्ता आवडतो. तर इथे ना पास्ता बनवत होते तोपर्यंत इथे वैभवदादा पण आला, त्याच्या ना नोटा भिजल्या होत्या, तर वीस रुपये होते ते. तर मी कपड्यात कपड्यांना निरम्यामध्ये भिजायला घातले, तर रोज कधी त्याच्या कपड्यामध्ये ना म्हणजे पॅन्टीमध्ये कधीच पैसे नसतात, त्यामुळं मी असंच पॅन्ट भिजायला घातली न चेक करता, तर त्याचे वीस रुपये भिजले होते. तर तो बोलत होता इस्त्री करून देते नोटांना, पण इस्त्री करण्यापेक्षा गॅस स्टोवच्या जवळ असं ठेवलं मी आणि नोटा ज्या आहेत त्या कडक एकदम सुकल्या थोड्या वेळाच्या नंतरच. तर इथे ना पास्ता बनवण्यासाठी मी थोडंसं पाणी घेतलं, त्यामध्ये मीठ टाकलं आणि त्यामध्ये ना जेवढा आपल्याला लागतो पास्ता तेवढंच मी हिशोबानं टाकला. मी पहिल्यांदाच पास्ता बनवत होते, त्यामुळं मला जास्ती काही माहीत नव्हतं आणि मी याच्यामध्ये ना तेल टाकायला विसरले. तर तेल टाकलं ना तर थोडंसं सुटसुटीत असा पास्ता होत असतो, पण इथे ना मी तेल टाकलं नव्हतं त्याच्यामध्ये, त्यामुळं थोडंसं असं म्हणजे चिटकलं होतं एकमेकाला ते. तर आता इथे पास्ता शिजतोय, म्हणजे याला कमीत कमी दोन ते तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या असतात. तर ती इथं शिट्ट्या होईपर्यंत मी पटकन इथे चहा बनवते. आणि इथे ना मी माझ्यासाठी फक्त एकच कप चहा बनवणार होते, पण वैभूदादा पण बोलला की मला पण चहा आणि बिस्किट खायचं आहे, त्यामुळं मग आम्हा दोघांसाठी इथे चहा बनवते. आणि मी कधी पण चहा गुळाचाच पिते. तर गेल्या भरपूर दिवसापासून ना मी साखरेचा चहा पण बंद केला आहे. आणि चहा ना मी अगोदर जास्ती प्रमाणात घ्यायची, म्हणजे दोन ते तीन वेळा घ्यायची दिवस दिवसभरातून. पण एका सबस्क्रायबर ताईने म्हणजे नंदाताईने मला सांगितलं की ताई चहा जास्ती घेऊ नका, कमी करा. त्यामुळं मग मी ना आता एकदमच चहा कमी केलेला आहे, फक्त सकाळी आणि संध्याकाळी एक, म्हणजे ते पण संध्याकाळी ना जर प्यावंसं वाटलं तर पिते, नाहीतर नाही पित. बाकी दुपारचा वगैरे कधी पण उठायचं चहा प्यायचं हे सगळं मी बंद केलं आहे. आणि चहा ना मेन तर मी गुळाचा पिते आणि गुळाचा चहा पिल्यानं तर आपल्या शरीरावरती काही जास्ती वाईट परिणाम होत नाही, त्यामुळं गुळाचा चहा बेस्ट असतो आणि टेस्टी पण असतो खूप. तर आता इथे नाश्ता बनवायला थोडासा वेळ आहे, त्यामुळं ना आम्ही छोटासा नाश्ता करणार आहे इथे. तर इथे चहा घेतला, अद्रकवाली चहा आणि सोबत हा थोडासा चिवडा होता तो घेतला. आणि सकाळी सकाळी ना असं थोडंसं काहीतरी पोटात आधार असला ना तर मग काही स्वयंपाक बनवायला किंवा नाश्ता बनवायला सोपं जातं, नाहीतर ना एकदम उपाशी पोटी असं काही बनवायचं म्हणलं ना तर मला तर सहन होत नाही ते, कारण की ना मला तर कोरड्या उलट्या झाल्यासारख्या होतात. जर जास्ती वेळ असं काही खाल्लं नाही ना सकाळपासून तर मला कोरड्या उलट्या होण्याचा त्रास होतो. त्यामुळं ना मी कमीत कमी कधीतरी चहा बिस्किट तरी घेते किंवा काहीतरी चहा किंवा चिवडा असं काहीतरी छोटं मोठं खाते आणि त्यानंतर मग मुलांसाठी वगैरे काही बनवते.
आणि मी ना पास्ता बनवण्यासाठी कांदा टोमॅटो वगैरे कापत होते, तेवढ्यात अनुष्का पण उठली आणि अनुष्का बोलली की मी बनवते, राहू दे म्हणल्यावरती मग आता ती बनवते पास्ता, तोपर्यंत मी बाहेरची सगळी कामं आवरून घेते. आणि साहेब ना थोडंसं बाहेर गेले होते दुकानाला, तर येताना त्यांनी सोबत चिकन आणि मिरची कोथिंबीर वगैरे सगळं मसाला वगैरे घेऊन आले होते, कारण की पुन्हा बाहेर जायला नको, त्यामुळं ते सगळं म्हणजे गेले तर एकदाच सगळं घेऊन आले सगळं सामान. आणि आता इथे ना सगळेजण उठले होते, त्यामुळं मी हे अंथरुणं पांघरुणं सगळे काढते. आणि रोज ना सगळे म्हणजे लवकर उठतात, साहेब तर भरपूर लवकर उठतात, त्यामुळं ना मी आज त्यांना काही डिस्टर्ब केलं नाही, त्यांना लवकर उठवलं नाही. तरी त्यांना आठ वाजल्या होत्या सगळ्यांना उठण्यासाठी. तर आता मी फायनली हे अंथरुणं पांघरुणं सगळे काढून फोल्ड करून पलंगाच्या बॉक्समध्ये ठेवते आणि त्यानंतर मग हॉलची क्लिनिंग करायला स्टार्ट करते.
दोन मिनिटासाठी दोन मिनिटासाठी मिक्सर लावू का?
ए नाही बाई, एक वेळेस तू लागला होता असं, एक वेळेस मी लागली होती मम्मीला.
नको ते काय तर होतंय मग. आणि इथे ना लाईट गेली होती, त्यामुळं अनुष्का बोलत होती की इन्व्हर्टरवरती जे चालू आहे प्लग तिथे मिक्सर लावू का, तर साहेब आणि मी दोघं पण नको बोललो, कारण की मिक्सर वगैरे असं जास्ती हाय पॉवरची वस्तू लावली ना कुठलंही तर ते इन्व्हर्टरला काय होतं काय माहिती, ते बंद पडतं. त्यामुळं ना साहेबांनी नको बोलले तिथं मिक्सर लावायला. आणि थोडा वेळ वाट बघितली, त्यानंतर मग लाईट आली, त्यानंतर तिला काय वाटायचं होतं ते वाटलं आणि पास्ता वगैरे बनवला. तोपर्यंत मी बाकीची सगळी कामं आवरली, म्हणजे पूर्ण झाडू मारलं घराला, त्यानंतर डस्टिंग वगैरे केली आणि त्यानंतर इथे आता वेटमोपचं काम चालू आहे. एकदा वेटमोप केलं की मग पूर्ण घर एकदम फ्रेश वाटतं. ए अन्वी
तेव्हा बोलायला. ए ए अन्वी, मी येऊ का? मी येतो ना, थांब मी आलो.
नको बाबा,
आज तुला पाठवू, आज तुला.
मी येऊ का? मी मी येऊ
मी मी येऊ मी येऊ.
दादा? कन्फ्यूज आहे, कन्फ्यूज.
आणताई आणताई.
अनुताईला, हा अनुताईला ये म्हणते बघ, किती आगाव आहे.
ए.
जा रे जा, नको नको.
हा हा हा.
Okay okay.
त्यानंतर इथे अनुताईने छान असा टेस्टी नाश्ता बनवला होता पास्त्याचा. तर खूप टेस्टी बनवते ती, काय माहिती काय कशी करते, पण खूप टेस्टी बनवते. तर आम्ही सगळ्यांनी नाश्ता वगैरे करून घेतला आणि त्यानंतर बसलो होतो न्यूज ऐकत थोडा वेळ. आणि थोडा वेळ बसल्याच्या नंतर मी येथे आली आहे किचनमध्ये. तर आता स्वयंपाकाची तयारी पण चालू करायची आहे. आणि साहेबांनी यासाठीच लवकर आणले चिकन वगैरे, कारण की दिवस पूर्ण जायला नको कामामध्येच. तर आता इथे अगोदर ना मी चिकनचे भाजीची तयारी करते. तर भाजी बनवण्यासाठी जो मसाला असतो तो मसाला तयार करण्यासाठी इथे मी खोबरं, कांदा आणि टोमॅटो तेलामध्ये फ्राय करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर मग हे सगळं ना एकत्र करून वाटून घ्यायचं. आणि त्याच्यामध्ये ना लसूण, अद्रक आणि कोथिंबीर ही पण मी ॲड करणार आहे. आणि जर वाटल्यास एखादी दुसरी हिरवी मिरची टाकली ना तर खूप छान लागतं. तर अशा प्रकारे मी ना चिकनचा मसाला बनवत असते. आणि अजून ना बाकीची काहीच तयारी झाली नव्हती, म्हणजे चिकन वगैरे पण धुतलं नव्हतं. पण मी अगोदर ना मसाला वाटून घेते, कारण की ना लाईट सारखं सारखं जात होती सकाळपासून, त्यामुळं ना मग पुन्हा जर लाईट गेली तर मग मसाला वाटायचा अवघड होऊन बसेल. त्यामुळं मी अगोदर सर्वात मी मसाला वाटून घेते, त्यानंतर मग बाकीची तयारी करते भाजीची. आणि मी मसाला वाटताना ना सगळं एकदमच असं मिक्स करून हे करत नाही, पहिलं खोबरं वाटून घेते. खोबरं बारीक झालं की त्यामध्ये कांदा आणि टोमॅटो टाकायचा आणि मग बाकीचे जे मसाले आहेत म्हणजे अद्रक, लसूण वगैरे, कोथिंबीर हे सगळं मी बाकीचं नंतर टाकते. पण अगोदर ना मी खोबरं वाटून घेते, नाहीतर ना असं सगळं डायरेक्टली टाकलं ना मग ते मिक्सर आपलं खराब होण्याची पण शक्यता असते, कारण की ते जारमध्ये खोबरं अटकतं त्यामुळं. तर आता इथे माझ्याकडे ना अद्रक लसणाची पेस्ट होती, तीच पेस्ट मी त्याच्यामध्ये टाकली, कारण की अजून लसणाच्या पाकळ्या पुन्हा हे करत बसण्यापेक्षा ना पेस्ट होती एक्स्ट्रावाली तर ती मी टाकली त्याच्यामध्ये एक चमचाभर. आणि त्यानंतर आता इथे चिकन जे आहे ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि आता धुवून घेतल्याच्या नंतर याच्यामध्ये अद्रक लसणाची एक ते दीड चमचा पेस्ट टाकली आणि त्यानंतर याच्यामध्ये थोडीशी हळद टाकली. तर हळद टाकल्याच्या नंतर याच्यामध्ये थोडीशी ना चवीपुरतं मीठ टाकायचं. तर इथे वैभूदादाला पुन्हा भूक लागली होती आणि तो आला, कारण की पास्ता खूप टेस्टी झाला होता, त्यामुळंच ना वैभूदादाला थोडासा पास्ता उरलेला होता तो सुद्धा मी संपवणार असं बोलला आणि तो गेला पास्ता घेऊन. तर आता इथे मी चिकनला फोडणी देते. तर इथे ना मी अगोदर चिकनला म्हणजे लसणाची पेस्ट, हळद आणि मीठ लावून फोडणी देते आणि थोडा वेळ शिजवून घेते आणि त्यानंतर मग मसाला टाकून त्याला दुसरी फोडणी देत असते.
आणि इथे ना चिकन मॅरिनेट वगैरे करायला ठेवलं नव्हतं मी, कारण की तेवढा वेळ पण नव्हता, पटापट स्वयंपाक उरकायचा होता. त्यामुळं आता इथे पटकन म्हणजे हळद मीठ आणि लसणाची पेस्ट टाकल्यावरती ना पटकन मी लगेच फोडणी देऊन घेते. आणि फोडणी दिली आणि ते शिजलं ना व्यवस्थित तर त्याला ना आपोआप हे लसणाची वगैरे सगळी चव लागते आणि त्याला मॅरिनेट वगैरे करायची जास्ती काही मला तर गरज वाटत नाही. आणि आता बाहेर ना साहेब गदर पिक्चर लावून बसले होते यूट्यूबवरती, तर त्याचाच आवाज येतो आहे. तर जेव्हा पण साहेब घरी असतात ना, कधी सुट्टी असली की म्हणजे सकाळी सकाळी कुठलाही पिक्चर लावून बसतात. म्हणजे एकतर त्यांना साऊथ इंडियन मूवी भरपूर आवडत असतात, कारण साऊथ इंड आणि खरंच साऊथ इंडियन मूवीला ना स्टोरी वगैरे चांगली असते, त्यामुळे ते बघायला पण चांगलं वाटतं. तर साऊथ इंडियन मूवी लावतात किंवा मग काहीतरी असं एकदम छान असे स्टोरीवाले पिक्चर लावतात. तर बसले होते बघत, तोपर्यंत मी इथे स्वयंपाक उरकून घेते. तर आता इथे चिकन शिजत आहे तोपर्यंत मी पटकन इथे भाकरी पण बनवून घेते. तर बाजरीच्या भाकरी बनवणार आहे. आणि कारण की रॅशन भरताना आम्ही थोडंसं एक किलोभर असं बाजरीचं पीठ आणलं होतं. फर्स्ट टाईम आम्ही ट्राय करत होतो, त्यामुळं एकच किलो पीठ आणलं होतं. तर साहेबांनी सांगितलं की आज चिकन आहे तर बाजरीच्या भाकरी बनव. तर मग आता बनवून घेते भाकरी. तर आता इथे आम्ही निघालो आहे अनुष्काला तिच्या ट्युशनमध्ये सोडण्यासाठी. तर इथे बघा नदीमध्ये म्हणजे भरपूर जण पोहत होते, बायका पण होते तिथे. तर आता इथे ना माझं काम थोडंसं बाकी होतं, म्हणजे कपडे धुवायचं काम बाकी होतं आणि ते आता भाजीला फोडणी पण द्यायची होती. त्यांना मला थोडंसं थकल्यासारखं वाटत होतं, त्यामुळं मग साहेब बोलले की मी फोडणी देतो आणि तू बाकीचं मग काम आवरून घे. तर कधी कधी ना अशा प्रकारे साहेब पण माझी हेल्प करतातच. तर आता इथे ना दुपारचा टाईम आहे, दुपारच्या अडीच तीन वाजलेल्या होत्या. तर इथे साहेबांचं एक पार्सल आलं होतं. तर साहेबांसाठी ना मीच टी शर्ट मागवले होते ऑनलाईन, तर ते टी शर्ट आले होते.
तर असं पण साहेबांना घ्या म्हणलं टी शर्ट, तर बोलतात की काय मी एकच संडे फक्त घरी असतो आणि टी शर्ट कशाला घेऊ सा म्हणजे काय सतत मी काय घरी असतो का, हे ते असं बोलतात आणि टाळटाळ करतात. त्यामुळं मी अचानक मागवलं होतं टी शर्ट. तर हे टी शर्ट आलेत बघा. तर एक नेव्ही ब्लू टी शर्ट आहे आणि एक व्हाईट कलरचा टी शर्ट आहे. तर हे ना रोज वापरायला आणि म्हणजे कपडा एकदम छान आहे याचा. तर हे मागवले होते मी मिशोवरून. आणि साहेबांचा एक मात्र स्वभाव मला खूप आवडतो की म्हणजे मुलांसाठी माझ्यासाठी काही पण मागवत असतात, पण स्वतःसाठी कधी काही मागवत नाहीत. आणि त्यामुळं मग मी इथे मीच मागवलं होतं त्यांच्यासाठी टी शर्ट. तर खूप सुंदर असा टी शर्ट आला होता आणि एकदम मापोमाप टी शर्ट पण आला आणि दिसायला पण एकदम छान दिसत होता. आणि त्यानंतर आता वेळ झालेली आहे रात्रीची. तर रात्रीच्या ना आठ वाजले असतील साधारणतः. तर इथे ना माझ्या वहिनीने आमच्यासाठी बिर्याणी बनवली होती, चिकन बिर्याणी. तर आम्ही आलो आहे आता सध्या दादाच्या घरी. तर इथे बघा अन्वीची, दादाची आणि वैभवदादाची खूप मस्ती चालू होती. अन अन्वीने तर ना खूप करामती करून दाखवल्या, म्हणजे पूर्ण आम्ही घरी वापस येईपर्यंत तिच्या करामती भरपूर चालू होत्या. त्या पुढे थोडे थोडे दाखवेन तुम्हाला. आणि त्यानंतर मग आम्ही इथे जेवायला बसलो. तर इथे ना म्हणजे वर्षाने, म्हणजे मी आता माझा जो भाऊ आहे ना तो माझ्यापेक्षा लहान आहे, तर तरीसुद्धा ना एकुलता एक आहे तो, त्यामुळं मी त्याला ना आवडीने दादा म्हणते. म्हणजे वैभवदादाला कसं वैभवदादा म्हणते तसं माझ्या छोट्या भावाला पण मी दादा म्हणते. आणि त्याला दादा म्हणलं की मग ही वर्षाला आपोआप वहिनी म्हणावंच लागतं. त्यामुळं मग वर्षा कितीही माझ्यापेक्षा लहान असली तरीसुद्धा तिला वहिनी म्हणते मी. तर इथे ना माझ्या व म्हणजे वहिनीने ना खूप टेस्टी अशी बिर्याणी बनवली होती. तर म्हणजे माझे ना पप्पा अशा प्रकारची बिर्याणी बनवतात, एकदम टेस्टी बनवतात. तर पप्पासारखीच सेम टू सेम बिर्याणी वर्षाने पण बनवलेली होती. तर आता इथे आमचं चालू होतं रात्रीचा डिनर आणि दादाच्या घरी हा डिनर चालू होता. तर फ्रेंड्स, आता अशा प्रकारे मी हा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच आपण भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. बाय.
इकडे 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 या. हा, मावशी नाचा. नाचा की हो. अजून एक, अजून एक, अजून एक.
इकडे इकडे इकडे.
दोन्ही आणि
हा, इकडे. हा, ए,
अजून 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 एक, अजून एक.
काहीतरी वस्तू पडली तर ते उचल्याशिवाय जरा
हा.
बंद कर.
हा नचा ये मागे या.
पहिला किती भारी हे होतं ना, आपण बसतो तिकडच्या काय मैदानामध्ये दगड ठेवायचा,
इकडे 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 हा.
मोठं होतं सगळ्या प्रकार. आता सगळं गटारीनं गटारी घेतली होती.
ते मला.